नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविका बद्दल जो वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे तांत्रिक घटक तो बघणार आहोत. तर यामध्ये आपण चालू घडामोडी संबंधित जे तांत्रिक प्रश्न आहेत, जो आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे महिला बालविकास योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक, तर या संदर्भामध्ये काही करंटमध्ये काही प्रश्न आहेत का, तर असे प्रश्न मी आज तयार केलेले आहे जे आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत. तर ते प्रश्न आपण बघणार आहोत आणि शंभर टक्के यातून प्रश्न विचारले जाणार आहेत, कारण मी असं व्यवस्थित इतर पुस्तकातून वगैरे चांगलं रिसर्च करून एक प्रश्न काढलेले आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी संपूर्ण मुलींच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घ उद्घाटन केले आहे? तर उत्तर प्रदेशातील वृंदावन उद उत्तर प्रदेशातील वृंदावन या ठिकाणी त्यांनी सम मुलींच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन केलेले आहे एक जानेवारी दोन हजार चोवीसला. त्यानंतरचा प्रश्न बघा, मुंबई मुंबई उपनगरातील महिला व बाल विकास विभागाचे विविध कार्यालय एकाच छताखाली आणण्यासाठी एकाच छताखाली आणण्यासाठी देशातील पहिले अहिल्या भवन कुठे उभारण्यात येणार आहे? तर मुंबईमध्ये मानखुर्द या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. कुठं? मानखुर्द दिलेलं आहे उत्तर. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास विभागातर्फे विविध सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी कोणती ॲप चालू करण्यात आलेली आहे? तर नारी शक्ती नावाची ॲप तयार करण्यात आलेली आहे. महिला राज्य महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभागातर्फे जे सरकारी योजनांची माहिती आहे ते मिळवण्यासाठी नारी शक्ती नावाचे ॲप तयार करण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य शासनाच्या कोणत्या विभागामार्फत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराचे वितरण करण्यात येते? तर ते महिला व बाल विकास विभागामार्फत करण्यात येते. कोणता पुरस्कार? तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे? झूम करून दाखवते. महाराष्ट्र राज्याने सुरू केलेली लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे? तर ते मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे. लक्षपूर्वक ऐकत जा. पर्यटन क्षेत्रात महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती महिला केंद्रित योजना जाहीर केलेली आहे? तर त्या योजनेचे नाव आहे आई. पंधरा लाख रुपयापर्यंतचे कर्ज व्याजाच्या परतावा सरकारकडून करण्यासाठी आई योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे जे आता महाराष्ट्र शासनाचे जे बजेट तयार करण्यात आले त्यामध्ये ही तरतूद त्यांनी केली. पर्यटन क्षेत्रात महिलांच्या सहभाग वा सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी महिला केंद्रित योजना आहे, त्या योजनेचे नाव आहे आई.
त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्याही धर्माचा विचार न करता बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा सर्व भारतीयांना लागू होतो असा निर्णय कोणत्या उच्च न्यायालयाने दिला आहे? तर केरळ उच्च न्यायालयाने असा निर्णय दिलेला आहे. कोणता? कोणत्याही धर्माचा विचार न करता बालविवाह प्रतिबंधक कायदा, हा महत्त्वाचा कायदा आहे आपल्यासाठी. बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा सर्व भारतीयांना लागू होतो असा निर्णय केरळ उच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? तर किती आहे? तर एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासाठी पात्रता एकवीस ते पासष्ट वर्ष आहे वयोमर्यादा. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे? तर मध्य प्रदेश सरकारच्या आदेश झालेला प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न, मध्य प्रदेश सरकारच्या महिलांसाठीच्या लाडकी सा सहाय्य योजनेचे नाव काय आहे? तर मुख्यमंत्री लाडली बहना योजना आहे. मध्य प्रदेश सरकारमध्ये महिलांसाठी जे आर्थिक सहाय्य योजना आहे तर ते योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री लाडली बहना योजना असं नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मंजुरी केव्हा दिली? तर अठ्ठावीस जून अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला म मंजुरी मिळाली होती. त्यानंतरचा प्रश्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य, त्यांचे आरोग्य व पोषण यामध्ये सुधारणा करणे, तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करणे या मुख्य उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यानंतरचा प्रश्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची औपचारिक सुरुवात म्हणजेच अंमलबजावणी केव्हा व कोणत्या ठिकाणाहून झाली? तर सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला पुणे या ठिकाणाहून औपचारिक सुरुवात झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थींना दर महिना किती रकमेचा आर्थिक लाभ देण्यात दिला जात आहे? तर की दर महिना किती लाभ देण्या देण्यात येत आहे? पंधराशे रुपये दर महिना देण्यात येत आहे. त्यानंतरचा प्रश्न, सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना मासिक पाळी रजा धोरण आणणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते केरळ आहे. केरळ राज्य आहे. सार्वजनिक व खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना मासिक पाळी रजी मा मासिक पाळी रजा धोरण म्हणजे सुट्टीचे धोरण आणणारे पहिले राज्य केरळ आहे. त्यानंतरचा प्रश्न, सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसाठी मासिक पाळी रजा धोरण आणणारे दुसरे राज्य बिहार आहे. आणि मग त्यानंतरचं तिसरं राज्य आहे ओडिसा. तर प्रश्न वे वेगळ्या पद्धतीने लिहिला आहे. सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसाठी मासिक पाळी रजा धोरण आणणारे ओडिसा कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? तर तिसरे राज्य आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, बारावीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन मिळावे यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने I I T कानपूरच्या सहकार्याने रिकामी जागा हा कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित ऑनलाईन व्यासपीठ विकसित केला आहे. तर त्या त्या ऑनलाईन व्यासपीठचे नाव आहे सारथी साथी म्हणून सनी आहे ते व्यासपीठ. त्यानंतरचा प्रश्न आहे महत्त्वपूर्ण, कोणत्या घटना दुरुस्तीने सहा ते चौदा वयोगटातील बालकांना शिक्षण दिले पाहिजे असे नागरिकांचे अकरावे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले? शहाऐंशी घटना दुरुस्ती जे दोन हजार दोन सालची आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची रजा लागू करणारे पहिले उच्च न्यायालय कोणते आहे? तर ते सिक्कीम आहे. महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची रजा लागू करणारे पहिले उच्च न्यायालय सिक्कीम आहे. त्यानंतरचा प्रश्न, रेल्वे स्थानकात हरवलेल्या मुलांना त्यांच्या पालकापर्यंत निश्चित वेळेत सुखरूप पोहोचविण्यासाठी भारतीय रेल्वे कोणते मोहीम राबवित आहे? तर ऑपरेशन नन्हे फरिश्ते हे आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रथम महिला पोलीस महासंचालक कोण? तर श्रीमती रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्रातील पहिले महि प्रथम महिला पोलीस महासंचालक आहेत. त्यानंतरचा प्रश्न, महिला लघु उद्योजकासाठी दोन हजार चोवीसपासून कोणती योजना सुरू करण्यात आली? तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी हो होळकर महिला स्टार्टअप योजना महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन दोन हजार चोवीस पंचवीस आहे, त्यामध्ये ही तरतूद आहे. महिला उद्योजकांसाठी दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील पहिले डिजिटल न्यायालय कोठे आहे? तर केरळमधील कोलम या ठिकाणी भारतातील पहिले डिजिटल न्यायालय आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतून निराधार, विधवा, दिव्यांग तसेच ज्येष्ठ नागरिकांना देण्यात येणारे अर्थसहाय्य दरमहा एक हजारहून किती रुपये क करण्यात आलेले आहे? तर पंधराशे करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न, केंद्र सरकारच्या सवलतीचा लाभ मिळालेल्या राज्यातील पात्र कुटुंबांना दरवर्षी तीन तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी कोणती योजना जाहीर करण्यात आलेली आहे? तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणून आहे. त्यानंतरचा प्रश्न, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणत्या योजनेअंतर्गत दरवर्षी अडतीस ते साठ हजार रुपये निवास भत्ता देण्यात येणार आहे? तर सावित्रीबाई सावित्री ज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आहे.
त्यानंतरचा प्रश्न, महिलांना दुसऱ्या महिलांना दुसऱ्या बाळंतपणासाठी सहा हजार रुपयाची मदत करणारी इंदिरा गांधी मातृत्व पोषण योजना कोणत्या राज्याची आहे? तर राजस्थान या राज्याची आहे. महिलांना दुसऱ्या बाळंतपणासाठी सहा हजार रुपयाची मदत करणारी इंदिरा गांधी मातृत्व पोषण योजना कोणत्या राज्याची आहे? तर राजस्थान राज्याची आहे. राजस्थान सरकारने सुरू केलेली इंदिरा गांधी मातृत्व पोषण योजना सर्वप्रथम किती जिल्ह्यात राबविण्यात आली? तर सर्वप्रथम चार जिल्ह्यामध्ये राबवण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र व भारतातील पोलीस दलात कोणती संगणकीकरणाची योजना चालू आहे? तर double C T N S हे संगणकीकरणाचे योजनेचे नाव आहे महाराष्ट्र आणि भारतातील पोलीस दलामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऑपरेशन मुस्कान हे कशाशी संबंधित आहे? तर हरवलेल्या व बेवारस मुलासंबंधी आहे ऑपरेशन मुस्कान. त्यानंतरचा प्रश्न, बलात्कार पीडित महिलांना आर् महिलांच्या आर्थिक मदतीसाठी कोणती योजना आहे? तर मनोधैर्य योजना आहे. P M P M Shri योजना कशावर लक्ष केंद्रित करते? तर P M P M Shri योजना आहे ते शाळांचे आधुनिकीकरण करण्यासंदर्भात आहे. त्यानंतरचा प्रश्न, समन्स आणि वॉरंट डिजिटल जारी करण्याची परवानगी देणारे पहिले राज्य कोणते? तर मध्य प्रदेश सरकार आहे. समन्स आणि वॉरंट डिजिटल जारी करण्याची परवानगी देणारे पहिले राज्य मध्य प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न, आराखड्यातून निर्मितीपर्यंत संपूर्ण स्वदेशी असलेले पहिले महासंगणक कोणते? तर परम रुद्र हे संगणक आहे जे संपूर्ण म्हणजे निर्मितीपासून तर म्हणजे आराखड्यापासून निर्मितीपर्यंत संपूर्ण स्वदेशी बनावटीचे आहे. कोणतं? परम रुद्र म्हणून. त्यानंतरचा प्रश्न, सॅनिटरी नॅपकिनसाठी रोख रक्कम देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ते मध्य प्रदेश आहे. विद्यार्थ्यांमध्ये निर्जल टाळण्यासाठी वॉटर बेल प्रणाली सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ आहे. विद्यार्थ्यांमध्ये निर्जलीकरण टाळण्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे हा. वॉटर बेल प्रणाली सुरू करणारे पहिले राज्य केरळ आहे. त्यानंतरचा प्रश्न, सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. जलजीवन अभियान कधी सुरू करण्यात आले? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला जलजीवन अभियान सुरू करण्यात आले. त्यानंतरचा प्रश्न, भारताची भारताची जन औषधी योजना स्वीकारणारा पहिला देश कोणता? तर मॉरिस मॉरिशस देश आहे जो भारताची जन औषधी योजना स्वीकारणारा पहिला देश आहे.
त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या विशेष मोहिमेत चार कोटी महिलांची आरोग्य तपासणी व औषधोपचार करण्यात आले? तर माता सुरक्षित तर घर सुरक्षित अभियान अंतर्गत. कोणतं आहे? माता सुरक्षित तर घर सुरक्षित अभियानाअंतर्गत चार कोटी महिलांची आरोग्य तपासणी चार कोटी महिलांची आरोग्य तपासणी व औषधोपचार करण्यात आले आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या योजनेअंतर्गत कोणत्या योजनेअंतर्गत नोकरदार महिलांसाठी पन्नास वसतिगृह महाराष्ट्र शासनाने सुरू केलेले आहे? तर शक्ती सदन योजना आहे, त्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी पन्नास वसतिगृह तयार केले आहे. त्यानंतर देशातील पहिले धान्य ए टी एम कोठे सुरू करण्यात आलेले आहे? तर ओडिशातील भुवनेश्वर या ठिकाणी देशातील पहिले धान्य ए टी एम सुरू करण्यात आले आहे. त्यानंतरचा प्रश्न, स्वतःचा ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर स्वतःच्या ओ टी टी स्वतःच्या ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य केरळ आहे. त्यानंतरचा प्रश्न, शालेय पाठ्यपुस्तकामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा समावेश करणारे पहिले राज्य कोणते? तर पहिले राज्य केरळ आहे. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचा वापर करणारे पहिले राज्य केरळ, कुठं? शालेय पाठ्यपुस्तकात. त्यानंतरचा प्रश्न, डब्ल्यू एच ओचे मुख्यालय कुठे आहे? तर डब्ल्यू एच ओचे मुख्यालय वॉशिंग्टन या ठिकाणी. डब्ल्यू एच ओचे पूर्ण रूप काय आहे? World Health Organization. त्यानंतरचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेची जागतिक महासाथ सज्जता परिषद दोन हजार चोवीस साली कुठे संपन्न झाली? तर रिओ दी जानेरो, देश ब्राझील. ब्राझील देशातील रिओ दी जानेरो या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओची महासाथ सज्जता सज्ज सज्जता परिषद दोन हजार चोवीस संपन्न झाली. कुठं? रिओ दी जानेरो, देश ब्राझील. त्यानंतरचा प्रश्न, गुजरातमधील गुजरातमधील डब्ल्यू एच ओ जागतिक पारंपरिक चिकित्सा केंद्रासाठी कोणते केंद्रीय मंत्रालय खाते नोडल एजन्सी म्हणून कार्य करत आहे? तर आयुष मंत्रालय. त्यानंतरचा प्रश्न, मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? तर लसीकरणाशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न, देशातील पहिले धान्य ए टी एम कोठे आहे? तर ओडिशातील भू ओडिशातील भुवनेश्वर या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, झिका विषाणू कशातून संक्रमित होतो? तर डासाच्या चाव्यातून चाव्यातून ढिका वि झिका विषाणू संक्रमित होत असते. त्यानंतरचा प्रश्न, कोणता विषाणू दोन हजार चोवीसमध्ये गुजरात व महाराष्ट्रामध्ये बालकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला आहे? तर चांदीपुरा विषाणू म्हणून आहे.
त्यानंतरचा प्रश्न, कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणारे भारतातील पहिले सरकारी टी व्ही चॅनल कोणते आहे? तर किसान दूरदर्शन. किसान दूरदर्शन हे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणारे भारतातील पहिले सरकारी टी व्ही चॅनल आहे किसान दूरदर्शन किसान. त्यानंतरचा प्रश्न, नीती आयोगाचे महिला उद्योजकता व्यासपीठ मिळवणारे पहिले राज्य कोणते आहे? तर तेलंगणा आहे. नीती आयोगाचे महिला उद्योजकता व्यासपीठ महिला उद्योजकता व्यासपीठ मिळवणारे पहिले राज्य तेलंगणा आहे. त्यानंतरचा प्रश्न, देशातील पहिले आयुर्वेदिक कॅफे कुठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे देशातील पहिले आयुर्वेदिक कॅफे. त्यानंतरचा प्रश्न, राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात मलेरियाची लस समाविष्ट करणारा पहिला देश कोणता आहे? तर कॅमेरून हा देश आहे ज्यांनी राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमामध्ये मलेरियाची लस समाविष्ट केलेला पहिला देश आहे कॅमेरून, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत केंद्र सरकारने कोणत्या वर्षापर्यंत कुष्ठरोगाचे प्रमाण शून्य करण्याचे नि ध्येय निश्चित केले आहे? तर दोन हजार सत्तावीसपर्यंत दोन हजार सत्तावीसपर्यंत कुष्ठरोगाचे निर्मूलन करण्याचं केंद्र सरकारने ध्येय ठर निश्चित केलेलं आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत. त्यानंतरचा प्रश्न, स्वदेशी बनावटीची पहिली डेंग्यू प्रतिबंध लसीची चाचणी करण्यात येत आहे, तिचे नाव काय आहे? तर डेंगी ऑल न हे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, मुलांना आर एकवीस मलेरियाची लस देणारा पहिला देश कोणता? तर आयव्हे Ivory Coast Ivory Ivory Coast हा देश आहे ज्यांनी मुलांना आर एकवीस ही मलेरियाची लस दिलेली आहे, पहिला देश आहे. त्यानंतरचा प्रश्न, कुष्ठरोग निर्मूलन करणारा पहिला देश कोणता? तर जॉर्डन. जॉर्डन हा देश आहे कुष्ठरोग निर्मूलन करणारा पहिला देश. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची जन औषधी योजना स्वीकारणारा देश कोणता आहे? तर मॉरिशस आहे जो पहिला देश आहे जे भारत सरकारची जन औषधी योजना आहे हे स्वीकारणारा पहिला देश आहे मॉरिशस. तर अशा पद्धतीने आपण कमीत कमी तांत्रिक घटकावर म्हणजे चालू घडामोडी संबंधित तांत्रिक घटक जे आपल्या अंगणवाडी मुख्यसेविकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत असे आपण कमी साठ प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि ज्या मैत्रिणी तुमच्या अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यास करत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या प्रश्नांचा एक्झामला उपयोग होईल. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.